करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कसाल दशकृषीची मुख्य बाजारपेठ. गुरुवारी कसालचा आठवडा बाजार आणि त्यात वटपौर्णिमेचं साहित्य खरेदीची लगबग यामुळे बाजारपेठेत गर्दी पाहायला मिळत होती. वाणासाठी लागणारी फळं, पूजेसाठी लागणाऱ्या वडाच्या फांद्या खरेदी करण्यासाठी महिला वर्गाची धावपळ सुरू होती. याचा आढावा घेतला आमचे मुख्यालय प्रतिनिधी लहू म्हाडेश्वर यांनी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.